तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगली तशी पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मित्रांनो काल पण ब्लॉग स्टार्ट केला होता, तो पण अपलोड करायचा आहे. तो पण आता बघूया, थोडा दोन तीन दिवसां ब्लॉग येत जातील तुमच्यासाठी. तर नवीन असेल तर पहिला आपल्या जाऊन चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि फुल सपोर्ट द्या आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा. आज आहे संडे पुन्हा एकदा आणि संडेला बघूया कसा काय पोरांचं नियोजन आहे, काय माहिती नाही, पार्टी करायचे काय काय करायचे तुम्हाला समजेल पुढं. तुम्ही कंटिन्यू राहा आणि मजा मस्ती तर शंभर टक्का असेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि यो तुम्ही काय बघू शकता मित्रांनो, बोलशू चार्जर का सोबत घेऊन फिरते, आपली चार्जिंग उतारते म्हणून चार्जर घेऊन सोबत फिरते. चला मित्रांनो, आता नाही नाही यांच्या डायरेक्ट घरी जाऊ आणि घरीच भेटू. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ओ हो रुद्र भाई, कम बॅक. मित्रांनो आलो न पोरांचं नियोजन काय नाही, पार्टी करायची आहे ना.
मग यो सांगते मना ब्लॉगमध्ये मना घेऊ नको गपरा. यो इकडं बघा गाईच, नुसता पबजी बिझी आहे. याला नुसता मी कटलोय होतो. नंतर या बघा काय याने गोंडपाट घातलाय. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा, काय तुम्हाला वाटतंय मित्रांनो. यांनी या पोराने काय घातलाय रुद्र शेटनी बघा गाईस, नुसता एडी चले करत होता, एडी चले. त्याला बोललो गब्बस, नाही तर मार खाशील एका दिवशी.
चला तर मित्रांनो, पोरांचा प्लॅन चाललाय की बाईन चाललो ना आम्ही गली टाकायला. बाईन झालेली आहे मच्छी, आता बाईंची मच्छी काढणार आहोत, आमच्या विहिरीतली मच्छी काढणार आहोत. तुम्हाला दाखवू कशी काढणार आहोत. आणि पार्टी आपली पोरं आलेली आहेत आणि रुद्र किंग नाही आला. जाऊ दे मित्रांनो, कसा ब्लॉग होईल समजा.
टी शर्ट होती माझी.
पण आता इथं साडेसात किलोचा काय याला बोलतात नाही ना, कटला भेटलेला आहे. पहिलेच्या पहिला मानखडी, पहिला मानखडी झालेला आहे. तर बघूया पहिला
पहिल्या गडी गारच.
अरे पहिला या काय
गाडीत गा माश्यानं येरा करतो भाई, राडावर होतो. साडेसात किलोचा आहे, बघू शकता काय साईज. आता आम्ही जवाजला सगळ्यांचा नेणार आहोत, सगळं झालो आम्ही डोंगरात जाणार आहोत. बघूया कटलं तलाला.
कटलं तलाला.
हॅलो
रतनची कृपा.
रतनची कृपा पहिला आलेला आहे, बघू शकता. आता मी मित्रांनो इथून जायच नाही, जाणार होतो सायकल चालवा, पण आता चालवतो नाही. हा
बालदी
कुठून जा रे नऊ बालद्यान जा, मी नाही जाई रे बालद्यानाला. थांबा मित्रांनो, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला काहीतरी.
आत्ताच लगेच लगातार दोन भेटलेले आहेत. प्रयत्न चालू आहे.
हे डांगूर आलाय. डांगूर.
नाही खातच नाही. करम आला, करम उरी मार गेला. दिसत नाही या साईडची, दिसत नाही बघ.
गप तू गोंगाट कर तुझा.
इथं असून नाही दिसत.
खाते खाते नेला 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 नेला.
नाही नाही हे बघा अजून एक आलेला आहे, आता मोठाच आलेला आहे.
नाही रे त्यांनी. बघ मी बोललो म्हणून नेला नेला तर बोल कारला.
मोठा मासा आहे.
ठीक आहे, कसं माहिती
ती गाईज आम्हाला एवढी मच्छी गावलेली आहे, तर आम्ही याच्यात चिकन ऍड करू. तर किती किलो घेऊ ते माहित नाही आम्हाला, अंदाज पण सांगता येत नाही, पण घेऊ आम्ही. त्याचा क्वांटिटी कशी निघेल ते माहिती. आणि थंडा कॅट येते रे भाई.
चिकन घेणार आहोत आम्ही थोडूसा, बघूया चिकन घेणार आहोत कसा बसते त्या तुम्हाला सगळं बोलते बाईल्या याला.
तो करण बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा, का असेल त्याची कृपा दया करा, क्योंकि आपलाच पोरगा आहे गावातला, जाऊ जाईल तर रुद्र रुद्र जाऊ दे, तर करण भाईच आपला जाईल, वशेणी गावाचा फेमस होईल. काय चार गावात जाईल तिथं नाव करण भाईच राहील. करण भाईचा तर नको, पण आपल्या गावाचं एक नाव तर येईल चांगला, की आपल्या गावात एक कोणतरी आहे का असा ब्लॉगर आहे की करण सर कोण ब्लॉग नाही करू शकत. मी पण नाही, कोण पणच नाही, क्योंकि कॅमेरा समोर नाही यावाची कोणत्या हिंमत नाही होऊ शकत, पण त्या भाईच्या नाही. त्याला पण सपोर्ट करा, तुम्ही एक लाईक करा, तुमच्या एक लाईक मध्ये तो पुढे जाईल. विचार करा, एक लाईक साठी किती पुढे जाईल. एक फॉलो एक लाईक फक्त बस. Thank you.
चला तर मित्रांनो बघूया आता किती आपल्याला मच्छी भेटली. तुम्हाला दाखवते सर्व कशी काय मस्तपैकी तलणार आहो. तुम्हाला बोलणार होतो त्याच्याकडे ब्लॉग दिलता, जरासा कंटिन्यू करा का. आता बघूया, तुम्हाला दाखवते मित्रांनो कुठं आहेत. बघा कसे मित्रांनो मस्त फ्राय करणार आहोत ना. फ्राय केल्यानंतर तुम्हाला समजेल कसा काय. आणि इकडे पबजी खेळते, इथे पोरा बसली सगळी. आता पंधरा वीस मिनिटांना मी इथून जाणार आहो. बघू आता जितकी भेटली तितकी जाऊ घेऊन डायरेक्ट तलाला. आणि तुम्हाला समजेल पुढं. मी बोललो नाही का माहिती आहे मित्रांनो, बोललो नाही जास्त, तर तुम्हाला मजा नावाचे ब्लॉग बघायला, कारण की पुढे आधी एन्जॉय करायचं आहे आम्हाला मित्रांनो. हे हसताना यांची नांदी नका लागू तुम्ही, तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा आपला.
ब्लॉग भारी असतात.
गप्प टिंगल करता मित्रांनो. पोरा बघा आपली. चला मित्रांनो आता डायरेक्ट इथून नेताना डायरेक्ट भेटू. परुल चिकन आणायला आलेला होता मी. बघूया आता चिकन घेऊ कधी काय कसा काय तुम्हाला समजेल पुढं. तुम्हाला दाखवते आता. चिकन शॉपचा मालक पण आलेला आहे. आता इथून चिकन घेऊ, नाईन यांच्या घरी जाऊ, धू घेऊ, डायरेक्ट नाईन यांच्याच घरी बघू. आता त्यांचा डिस्कस चाललाय मित्रांनो. डिस्कस झाल्यानंतर चिकन घेऊ, चिकन घेतल्यानंतर तुम्हाला भेटू. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये फक्त.
दुकानात आलेलो आहोत आम्ही, आता दुकानात सामान घेत आहोत. आणि अर्जुन भाई बघू शकता तुम्ही झोपलेला आहे. सामान द्या मला, तेल देतो पटापट, टाइमपास नको. मित्रांनो आता सामान घेणार.
हो, अर्जुन भाईचं दुकान आहे आपला. दोन कांद्र्या या फ्री मध्ये कांद्र्या घेतो नी, आपलाच दुकान आहे बोलतो सांगता नाही भाई. विकास भाऊ कुठे गेला?
ए कांदरे आहेत का? कांदा आहेत, लसूणच्या कांदरे आहेत. रुद्रभाई पण आलेला आहे तिकडची. पटापट रुद्र थांबा मित्रांनो, आता सामान घेऊन ना डायरेक्टच नाही ना यांच्याच घरी भेटू. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. न दुकानात काही विकास काही कुठे दिसत नाही मित्रांनो. आणि इथं बघू शकता, इथं कॅमेरा लावलेला आहे त्यांनी, तर कॅमेरा दिसतोय. मी ब्लॉग घेते तर हँडसम दिसतोय. हा, भाईचा सपोर्ट आहे आपल्याला सगळ्यांचा. काय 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 चन खा चन.
काय झालं? चण खा चण. पाच रुपये करून दे. तीस वीस पन्नास बस.
थांब, देते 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 पैसे देते.
ए, जादू बघ, जादू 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 दाख- दाखव जादू दाखव.
थांबा थांबा मित्रांनो, पैसे देते. जादू दाखव, जादू दाखव. ओ हो, विषय काय माहितीये पोरांचा, फक्त इथं चाललं पैसे तू मार मी मार, हे काय पैसे मारणार नाही मित्रांनो, शंभर टक्का पोरा त्याला माझा यर करतील ते मित्रांनो.
गायच
करतात मधीनच ये भाई, त्याला काय पैसे देणार नाही शंभर टक्का. अरे चालला आता. चिकन धुवायला टाकलेलं आहे. रतन आणि नाईने तिकडे गेलेले आहेत. इथं भाई चिकन धुतन आणि ही सर्व पोरं आपली संपलेले आहेत.
याला दाखव,
सगळ्यांना दाखवते, टेन्शन नको घेऊ, सगळ्यांना दाखवते. इथं नुसतं मोबाईल बघते भाई, हो मोबाईलचा लई दिवाना आहे.
याला दाखव.
आता चिकन धुवला मित्रांनो, आता डायरेक्ट घेऊन डायरेक्ट जाऊ. आता नाही रेन आलेला होता आपण मित्रांनो. लाईट बीट लावते. हां मित्रांनो, लाईट लावलेली आहे. आता मी चार्जिंग लावते. चार्जिंग लावल्यानंतर चार्जिंग झालं की डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करील, कारण की चार्जिंग कमी आहे मित्रांनो. डोंगरान गेल्यावर ब्लॉग घ्यावा लागेल म्हणून चार्जिंग करून घेते. तर तुम्ही असेच राहा, मजा मस्ती करू शंभर टक्का. का आता नको घेऊ, आता ब्लॉग स्टार्ट केला मी नाही
थांब दोन मिनिटं थांब. बॉम्ब कॉलरला कसं टाकतील? थांब दोन मिनिटं.
नाही ना ब्लॉग स्टार्ट. मित्रांनो आता चिकन मॅग्नेट केलाय आम्ही.
मॅग्नेट ना मॅरिनेट मॅरिनेट.
काय काय नाही नाही बोलते, बोल पटापट. नाही नाही बोल, काय केलं आपण चिकन?
मॅरिनेट केलेला आहे मग मध्ये.
चिकन काय केलं आपण? नाही नाही बोल. सदमन गेलाय.
तो एवढंच एक अर्धा किलो पकडतो.
अर्धा किलो पकोड होतील नाही ना. अहो आपलं पीस किती आहेत बाबू ये मच्छीच? आठ नऊ पीस असतील. साईज बघा, साईज बघा मित्रांनो फक्त.
आणि कटलं साफ करते अजून.
कटलं साफ करते अजून तासभर झाला कटलं साफ करते भाई, टेन्शन मध्ये आलाय तो. कोयता आणल्यापासून जरासा लवकर करते, नाही तर सुरीशी वाट लागलेली.
घाण साफ करायचं काम करणला आहे.
मी करणारच नाही.
तो आला रे.
कोण आला? इथं पीस टाकलेलं आहे मी मस्त मच्छीचं.
कसं वाटतं बघा मित्रांनो.
लटलत नसतं तुम्ही टाकलंच कसं
अरे दस्तान माझे
यांचं दरवेळेस त्याच असते, कटकडी असतात यांच्या नादी नका ऐक, यांच्या कटकडीत असतात दरवेळेस.
मग चिकन बनव पेटू थांब, इथंच बनव, मी बनवीन चिकन.
हे काय ना आलशी टोणगा, यो खरा आलशी टोणगा, यो आलशी टोणगा,
चिकन मी कुक आहे, गब्बर मी बनवीन.
मी बनवीन,
हे
यो भाई आलशी आहेत
मी
बनवलंच मी मी
सगळे.
बनवीन, मी बनवीन.
बनवीन गब्बर गब्बर जरा तर असेल तर का मी बनवीन.
मांडवा ऐकत नाही नुसतं दरवेळेस पाप पार्टीला यांच्या भांडणं असतात दोघांच्या. यो बनवेल सांगतोय मी बनवीन, यो सांगतोय यो सांगतोय मी बनवीन. मित्रांनो झालं मस्तपैकी,
दान करतो दान नागोबा
अरे ते घे
बघू शकता
चार दान.
मोठं बारीक डोकं बघायला.
बघा.
नाही तसं नाही. अरे सगळ्यांचा आवाज जास्त आहे, याचा कमी.
देस ना तू कोणता कसा काय माहिती आहे तुम्हाला? फक्त भाई सगळं स्नॅप व आता बिझी आहे.
तुम्ही तुम्ही कुठं काय बोललो? हमने तो कभी देखा ही नहीं.
चला तर मित्रांनो आता फायनली आमचं जे आपले फंटूस होतं ते फ्राय करून झालेलं आहेत.
यान कर यान कर रुद्र ये तू काय र
आता आम्ही चिकन शिजवत आहोत.
राहुल घे आता लाव रुद्रला लारी गोरी.
तर आता तुम्हाला चिकन दाखवू. आता शिजलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मित्रांनो.
फायर करू, फायर त्याच्यावर फायर करू, फायरची व्हिडिओ बनवतात.
इथं चिकन आहे. नको नको मी नाही, नको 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 र
ये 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 फायर फायर.
अरे नको
नको. अरे चिकन मित्रांनो. आणि इकडं फंटूस याने ढाकला. अरे मंद आहेस मित्रांनो, बघा कसं झालं.
हे रतन फायर करू, फायर फायर
लाव.
नाही ना भाई कुक आणि रतन भाई कुक फायर भाऊ.
फायर बघ, फायर हे बघ, फायर बघ, फायर बघ. रतन बोल, रतन फायर.
ए रतन पर साईडला हो.
हे नको पाय नको नको ए.
अरे नको फायर नाही तर धूर.
नो
फायर
अरे तेल टाक तेल टाक.
अरे काय यांचे नांदी लागताव.
थांब जरा, पुऱ्या लाव बाबू.
चला मित्रांनो आता चिकन शिजवत आहे.
दादा कुरा लाव.
आता चिकन दाखवते तुम्हाला, तुम्ही बघा
ए राहुल पाणी हाणायला लागत तुला.
मॅरिनेट केलेला दाखव.
कसा वाटतंय.
ए
मॅग्नेट
मॅग्नेट नाही रे, मॅरिनेट.
मॅरिनेट.
अरे दर वेळेस मॅग राहुल
ओके ओके
मी नाही जावाचो पाणी आणायला.
मित्रांनो आता भाई तेल टाकत आहे, बघू शकता. टाक तू टाक.
टाक थोडा.
टाकले वे.
भाईने टाकलाय पूर्ण तेल आणि झालाय सगळा मेळ.
भाईने टाकल्या न तेल आहे कमी.
यान रतन आपलं यान आहे बघ, कांदा आहे तांबट.
अहो ए भांडा खराब.
आयो कुक काय त्याला येतंय काय धुराटलेला चिकन सगळी खातीन चिकन धुराटलेला. आणि यो करण आणि यो राहुल आणि यो रतन आणि बघू शकता धुराटलेला चिकन. तेरा डबल परल ए तू तेरा डबल पारशील.
आणि परता परता वाचलाय, परता परता वाचलाय यो, परता परता वाचलेला आहे.
मी टाकते रे.
आणि रुद्र तिकडे एकटाच बसलेला आहे, दुख्या माणूस, त्याला म्हणतात दुख्या माणूस.
थांब रे थांबा टाक.
बस
आता टाकलेला आहे टॅमॅटो,
थांबा मीठ नको टाकू थांब.
टॅमॅटो आता टाकलेला आहे.
चिकन घे भाई, मॅग्नेट करा डायरेक्ट.
आता पाणी आणला, भाकऱ्या पण आणायला गेलतो. आता बघू शकता टाकलं आहे डबल एकदा पाणी. पाणी होता कमी, पोरा कमी आणलेला. आता इथे स्नॅप करत आहेत पोरा. डायरेक्ट आता चिकन झाल्यावर भेटू, कारण की भाई ऊन बेकार लागते. वाह वा, मस्त झाला चिकन मित्रांनो.
लिंबू टमाटर माझे
इथं भात टाकलाय या भाकरी
भूक काय जेवून जाऊशी.
याला कोण लिंबू देईल?
मस्तपैकी जेवतील.
ए नाही नाही मी ए त्याला त्याला
यो बघ त्याला अख्खा लिंबू
आता मित्रांनो जेवू.
त्याला वाका
भेटलाय, तो बघ त्याचे दोन तुकडे.
मग घे हा तुकडा घे कर.
अरे थांब मी जरा पेरते तुला.
मित्रांनो डायरेक्ट आता जेवू, डायरेक्ट जेवल्यानंतरच भेटू.
दादा बा.